खुल्या भूखंडाच्या वादावरून दोन शेजाऱ्यांमध्ये सुरू असलेल्या वादात काल सोमवार रोजी दुपारी अमरावती शहरातील मंगलधाम परिसरातील बालाजी नगर येथे शेजाऱ्याने घरात शिरून आई व मुलावर सबलने हल्ला करून हत्या केली. तर मध्यस्थी करण्यासाठी गेलेले वडील या घटनेत जखमी झाले आहे. लोणारे व देशमुख कुटुंबियात गेल्या अनेक वर्षापासून खुल्या भूखंडावरून वाद सुरू होता. आज पुन्हा याच विषयावरून दोन कुटुंबात वाद झाला. याच रागातून आरोपी देवानंद लोणारे याने विजय देशमुख यांची पत्नी आणि मुलावर सबलने हल्ला केला. जेव्हा विजय देशमुख मध्यस्थी करण्याकरता पोहोचले तेव्हा त्यांच्यावरही हल्ला केला. या हल्ल्यात देशमुख यांची पत्नी आणि मुलाचा घटना घटनास्थळीच मृत्यू झाला, तर विजय देशमुख हे जखमी झाले. माहिती मिळताच डीसीपी सागर पाटील यांच्यासह अन्य अधिकारी घटनास्थळी पोहोचलेले व तपास सुरू केला. पोलिसांकडून घटनास्थळाच्या आजूबाजूला असलेले सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून फुटेज घेतल्या जात आहे. पोलिसांनी फरार आरोपी देवानंद लोणारे याचा शोध सुरू केला आहे. या घटनेत जखमी असलेले विजय देशमुख यांच्यावरही जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे.